चला, आता झाली ही बैलांची पूजा घरातल्या. आता बाहेरचे बैल येतील थोड्या वेळाने, तर त्यांच्यासाठी पण पोळ्या करून ठेवते आणि नैवेद्य काढून ठेवते ताट. बैल आले की मग त्यांना पण चारते परत. चला चला, आता नैवेद्य काढून ठेवते सगळ्या ताटामध्ये. अरे तुम्ही हा वावरात गेले ना तुम्ही? बैल गेले धुवून नाही आणले? नाही, याला धाडलं ना, राजेशला पाठवलं. काय माणूस आहे तुम्ही, जायचं ना. हं? चकचक बैल धुवायचे मस्त, याची रंगरंगोटी करायची छान. त्या पोराला काय येतं बरं का, काय येड्यावानी करता असं म्हणते का? पण मग पोरगं बी शिकलं पाहिजे ना, पोरांना कधी शिकाव? हा, आता त्याला काय माहिती कसं करते ते बैलाचं रंगरंगोटी कसं धुते काय, हं? नाही तर काय बाप्पा, जायचं तुम्ही आता सध्या यंदा करून दाखवा आणि त्याला मग पुढं करून दे खुद. हो गड्या, हो हो, ठीक आहे, मग जातो मी. हो जा. पोळा कधी फुटणार आहे? हं? पोळा 5 वाजता फुटन, 4-5च्या मधात. हो का, बर बर बर, ठीक आहे. घरातली बैला पुजले का तू? हं? हो, मी घरातली पूजा केली बैलाची. सगळं झालं, नैवेद्य दाखवला पूजा बैलांना घरातल्या. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मग 4-5 वाजेपर्यंत मी तयार करून ठेवते सगळी. बैला आले की मग बैला पोळा पाहायला येऊ ना आम्ही बाहेर सगळ्या बाया बाया तिकडं पोळा फुटतो तिकडे येऊन जाऊ ना आणि घरी तयारी करून ठेवू काय. हो, तसं करा मग. येतो मग मी वावरातून डायरेक्ट बैलला गेले असं मग डायरेक्ट घरी आणतो बैलला गेलं. हो, तसं करा जा. काय माणूस बाई, सगळं सांगावं लागतं या माणसाला. चला बाई, झाली पूजा. वा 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 वा, पूजा तर लयच खास केली गड्या, मस्त रंग रांगोळी वगैरे, वा वा वा, एकच नंबर. असं घरात आल्यावर वाटू राहिलं गड्या बैल पोळा आहे म्हणून आज, नाही तर बाहेर तर काही अजून वाटत नाही. हाव का व? <laughs> नैवेद्य वगैरे दाखवलं का बैलांना घरातल्या ह्या? हं? नुसतं रांगोळ्याच काढल्या, फुलंच वाहिले. नाही नाही नाही, नैवेद्य ठेवते ना आता, ठेवते नैवेद्य. झालं आता पूजा, म्हणजे रांगोळी वगैरे काढली, फुलं गिलं वाहिले आणि मस्त आता नैवेद्य ठेवते. झाला का पण बनवून? नाही, अजून बनवून नाही झाला. आता सकाळपासून हेच कामं चालू आहे ना, रांगोळ्या काढ, हे काढ, ते काढ. हं? आता बनवते नैवेद्य आणि ठेवते मग. बर बर, मला भूक लागली होती, काही भाजीपोळी असेल ना खायला? हो, काहीच नाही, भाजीपोळी केली ती पोरांनाच खाऊन घेतली. मग आता मी उपाशीच का? हा म्हणा, आता नैवेद्य करायचं आहे, बैलाला नैवेद्य वाहते आणि नंतर मग तुम्हाला भाजीपोळी काही करून देते. बरं दे लवकर खायला, मला बैला धुवायला जायचंय आणि मग बैलाची रंगरंगोटी करायची आहे. हां, बरं बरं, तुम्हाला काही नाश्ता देते खायला, करून पोहे गे करून देते, चालतं ना? दे काहीतरी दे, काय इलाज आहे आता. बरं बरं, चाल ना, ध्यानच नाही माणसाला खायला लागतं म्हणून पाठच बसले मी इथे रांगोळी काढत.
आज तर पोळ्या म्हणते ना. काय करावं लागतं आज गडे? मला तर काहीच माहिती नाही बाबा, मी तिकडे होतो सिटीमध्ये. कसं असतं कडे? बाबाला आलं तर विचारतो काय करणे म्हणून आज. पोळा रे पोळा. काय करतो राजेश? काही नाही बाबा, बैल चाराला आणली होती इकडं. बर बर, चला ते धुणं आणू स्वच्छ. हा धुणं आणायचे का? बर बर. नुसते धुणंच आणायचं? नाही नाही नाही, धुवून मस्त याला सजावट करायची, कलर बिलर मस्त. नवं नवं सगळं घालायचं, यसनं नवं, जानुशे नवे, हे सगळे सराट नवे, सगळं नवं द्यायचं. हे जुनं सगळं काढून टाकायचं द्यायचं काय ते. हो का? बर बर बर, चल सरले असं ना ते पाणी पाज यायला आणि घे बर तिकडं हौदावर, तर मग नदीवर चाल. हा बाबा, चला चला. अरे बापरे, यानं तर लयच भारी बैल सजवले गाड्या. आपले तर काहीच नाही सजवले आम्ही. अरे बापरे, ते कायला सकाळचं तर लगे काय अंगावर झुला बिला, बापरे बाप, मस्त. सगळ्यात भारी बैल माहीत सजले व असं खूप पाय. हो का? हो का? काय हो का? दिसत नाही काय तुला? दिसू राहिले ना व, दिसू राहिले ना. हा, आणि तो कोण असं सजवले हो तुमच्या बैल? चांगले सजवलेच नाही, इले साधे साधे आणले, पांढरे फटक नुसते. काय करा बाई बबिता तुला, कशात बी तसंच का, कशात तसंच का? हा? आता जे ते म्हणून राहिले मी, पाय बरं ते बैला कसे, माझ्या बैला कसे, पाय पाय पाय, काय लहान लेकरावानी. आता नसून सजवले त्या पोरांना, राजेशना, त्याला नाही माहिती एवढं काही. हां, निव्वळ लहान लेकरावानी माय, चौथी पाचवीच्या पोरीवाणी, मो भारी न तो हलकं असं काम आहे बबिताचं. तोरण काही तोडते? तोडा ना तोरण. तोडा हो तोरण, तोडा तोडा. थांबा थांबा, मी तोडतो, मी तोडतो. हा तोडा तोडा, कोणी पण तोडा. चला पटकन पोळी बैलाला. काय बैल नीट राहिली ती पाहत बसली बैल. लयच मस्त सजवले हो तुम्ही बैल, लयच मस्त हो राहिले मी. ए, खाय सरजा, खाय खाय. आता माय बी खाय ना नाही पोळी तर. हं? नाही का रुसला वाटतं त्यो इकडच्याला खाऊ का? त्यानं खाल्ला बाई, पण यानं खाल्लाच नाही. पण जाऊ दे आता, रुसला त्यो. येतो दुसरे घरून पोळ्या खाऊ घालून आणतो बैलाला काय. हो हो हो, जा जा. दुसऱ्यांच्या बैला पण येते ना आपल्या दारात पोळ्या खायला.
वहिनी, आणा पोळी आणा.
हो हो, आणली की काय. खाय खाय खाय. खाल्ली बाप्पा तुमच्या बैलां पोळी? आमच्या बैलां पोळीच खाल्ली नाही बाप्पा एका.
हो का? रुसला वाटतं तुमचा बैल.
रुसला वाटतं. बैल कसं काय नाही अजून? एवढ्या मोठ्या पोळ्या हे सगळं आणून ठेवलं इथं, कोणाचाच पत्ता नाही. हा, मग घरचे बैल बी नाही आले अजून. आई, घाल पोळी बैलाला. हाव राजेश हाव, मी ना कवाची वाट हो राहील तुमची, कस काय ना बैला बुवा, कस काय ना बैला बुवा म्हणून. <laughs> येता येता ना रस्त्यातच बायकांनी चारल्या पोळ्या त्याला, म्हणून म्हणून मग उशीर झाला यायला. बर बरं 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 गेलं बरं.
हो सखूबाई, मग बैलाला पण चारा पोळ्या.
हो हो, थांबा थांबा, एकदा आमच्या घरच्या बैलाची ओवाळणी करू द्या, पूजा करू द्या, मग तुमच्या बैलांना पण चालते. हा पोळ्या, थांबा थांबा.
हो हो, करा करा.
खाय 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 सर्जा राजा, खा खा खा. आई, आता मी दुसऱ्या घरून पोळ्या चारून आणतो बाईंना. हो जा राजेश बेटा जा, दुसऱ्या घरून पण चारून आण पोळ्या हं? तिकडे जा, राणीच्या घरी जा. तिच्या घरी काही बैला नाहीये. तिनं सांगितलं मला की सखूबाई तुमच्या बैलांना पाठवा म्हणून आमच्या इकडं, आमच्या घरी पोळी खायला, असं सांगितलं पा राणींना. माहिती नाही ते राणी काकू? हो आई, माहिती आहे माहिती आहे. जातो मी त्यांच्या घरी. बरं जा मग. हं खाल्ली भाऊ, शामराव भाऊ, तुमच्या बैलांना पोळी खाल्ली माया घरची.
बरं सखूबाई बरं.
चल, अजून बैल येईना आता कोणाकोणाचे. इथेच थांबते बाहेर पोळ्या घेऊन त्यांना खाऊ घालायला.
सखूबाई, माझ्या बैलांना पण घाला ना पोळी.
हाव हाव सखूबाई, माझ्या बैलांना पण घाला पोळी. हा भाऊ थांबा, तुम्ही थांबा थोडंसं, आधी याच्या बैलाला पोळी चारते मग तुमच्या बैलाला चारते. बरं तसं का? अरे माझ्या हातानं खाय ना बाबा ही पोळी. हां हां धर धर, तुम्ही खाऊ घालाय पोळी. हां तुमच्या बैलांना तिकडे तोंड करून घेतलं बाप्पा.
द्या इकडं मी चाल.
अरे मला तिकडे यावं लागल बाप्पा. हे खाय ना हो. भाऊ तुमचा बैल पोळी खाय ना. कोण तोंड केलं वाकडं म्हणून मी इकडं आले, इकडून आलं तरी तो काही खायना नाही पोळी. हो ना, पोळीच खात नाही तो. या दुसऱ्याला चारा, दुसऱ्याला. हो का, रुसला वाटतं तुमचा बैल रुसला. हो ना, रुसला ना बैल रुसला. आमच्या घरची पण नाही खाल्ली बाप्पा शकूबाई पोळी त्यांना. अरे देवा, रुसला, जाऊ द्या रुसला, जाऊ द्या भाऊ. एकानं नाही खाल्ली ते एकानं तरी खाल्ली ना, जाऊ दे. हा सखूबाई येतो मग. <laughs> बबी तर भले ठाकत होती, मै बैलाला सजवले, मै बैलाला सजवले, आणि रुसला बैल. इतके सजवले तर काहून मग बैल रुसला? आम्ही तर सजवले बी नाही इतके, मग आमचा बैल तर नाही रुसला. मट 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 पोळ्या खाल्ल्या मस्त सगळ्यांच्या खवरायला, आणि हिचा बैल इतका सजून पोळ्या खायना. <laughs> आता उद्या चिडवतेच मी हिला, चिडवतेच. मला म्हणत होती ना तुमच्या बैलाने सजवले जास्त आणि माझ्या बैला सजवले जास्त, किती भारी दिसताय म्हणे माझे बैल. काहून रुसले मग हिचे बैल, काहून रुसले काय माहिती, सजवले मोठे तर. <laughs>